नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. गरमी खूप सुरू झाली आहे आणि जर गरमीमध्ये आपल्याला lassi प्यायला भेटली तर आपल्याला खूपच आवडते. आपल्या सर्वांना lassi पुष्कळ आवडते आणि अगदी बाहेर जशी भेटते तशी lassi मी आज आपल्याला शिकवणार आहे. तर चला व्हॅनिला आणि स्ट्रॉबेरी lassi बनवायची सुरुवात करूया. पहिला मी व्हॅनिला lassi शिकवणार आहे. एक कप दही. लस्सीमध्ये आपल्याला फुल फॅट मिल्क असतं त्याचं दही घ्यायचं आहे. जर लस्सीमध्ये चांगलं जाडसर दही वापरलं तर लस्सीची चव खूप वाढून जाते. मी दहीला छान फेटून घेते. मित्रांनो, गरमी खूप सुरू झाली आहे आणि गरमीमध्ये आपल्या सर्वांना lassi पुष्कळ आवडते. दही छान फेटून तयार झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अर्धा कप सिंगल क्रीम टाकते. हे अमूलचं जे लो फॅट क्रीम आहे ते क्रीम मी घेतलेलं आहे. क्रीम टाकल्याच्यामुळे अगदी बाहेर जशी भेटते क्रीमी lassi तशी आपण घरी तयार करू शकतो. आपल्याला ह्याच्यामध्ये जे बाहेर भेटतं लो फॅट क्रीम तेच वापरायचं आहे, घरचे मलाईचा वापर नाही करायचा आहे. जर तुम्ही याच्यामध्ये क्रीमचा वापर केला तर अगदी बाहेर भेटते तशी lassi आपण घरी तयार करू शकतो. आता मी याच्यामध्ये चार ते पाच चमचे घरची पिसलेली साखर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात. अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असलं तरच तुम्ही टाका. तीन ते चार बर्फचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. मित्रांनो, तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते. जशी ही बाहेर भेटते अशीच क्रीमी lassi आपण घरी तयार केलेली आहे. आपली व्हॅनिला lassi तयार झालेली आहे. आता मी आपल्याला स्ट्रॉबेरी lassi शिकवते. मी एक कप दही घेतलेला आहे. आता मी याला बीट करून घेते. मित्रांनो, आपली दही छान बीट झालेली आहे. त्यात मी अर्धा कप सिंगल क्रीम टाकते. मी इकडे अमूलचं क्रीम येते ते घेतलेलं आहे. One fourth cup fresh strawberry crush, हे मी घरी बनवलेलं क्रश आहे. तुम्ही जे बाहेर बॉटलमध्ये भेटतं ते पण वापरू शकतात. एक से दोन तुकडे बर्फचे. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये वन फोर्थ कप घरची पिसलेली साखर टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. मित्रांनो, आपली स्ट्रॉबेरी lassi बनवून तयार आहे. आता आपण याला सर्व करून घेऊया. मी स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला दोन्ही लस्सीला ग्लासमध्ये घेऊन घेतलेला आहे. आता व्हॅनिला लस्सीवरती मी थोडेसे बदामाचे कापं टाकते. त्याच्यावरती मी थोडेसे पिस्ताचे कापं टाकते. लस्सीमध्ये ड्रायफ्रूट टाकलं तर त्याची खूप छान चव येते. आपली स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला lassi दोन्ही बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपीला घरी करून पहा आणि घरच्यांना सगळ्यांना खुश करून टाका. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.